रामकृष्ण हरी मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, जर आपल्याला सोनं चांदी मौल्यवान वस्तू खरेदी करू शकत नाही, तेवढे आपल्याकडे पैसे नाही, आपली आर्थिक परिस्थिती नाही. तुम्हाला तर माहितीच आहे आता का सोन्याचे भाव कितीतरी वाढलेले आहेत. तर मग अशा परिस्थितीत आपण कोणत्या वस्तू खरेदी करायला हव्या अक्षय तृतीयेच्या दिवशी? बघा, माता लक्ष्मीला प्रिय असलेल्या वस्तू तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. जास्त महाग नाही आहेत. ज्यांच्याकडे पैसे आहेत, जे खरेदी करू शकतात त्यांनी सोनं चांदी आवर्जून खरेदी करा. असं म्हणतात, जे तुम्ही घेतलं त्याचा कधीही क्षय म्हणजे ते कधीही संपत नाही, ते वाढतच जातं. अक्षय या अर्थाचा शब्दच असा आहे, कधीही न संपणारं. त्यामुळे या दिवशी खरेदी केलेल्या वस्तू त्या वाढतच जातात. म्हणजे आता माता लक्ष्मीला प्रिय असलेल्या वस्तू देखील तुम्ही खरेदी करू शकता की ज्या जास्तीत जास्त तुम्हाला 10-20 रुपयापर्यंत मिळून जातील. तर त्यामध्ये मी तुम्हाला सगळ्यात पहिली गोष्ट सांगेल की सेंधव नमक तुम्ही खरेदी करू शकता. त्याचबरोबर बघा, दुसरी गोष्ट पिवळी मोहरी, पिवळी मोहरी तुम्ही खरेदी करू शकता. त्यानंतर कापूस, माता लक्ष्मीला कापूस म्हणजेच रुई त्या आपण खरेदी करू शकतो. बघा, त्याचबरोबर तुम्ही कवड्या खरेदी करू शकता. तुम्ही पिवळ्या कवड्या खरेदी करू शकता. त्या तुम्ही या दिवशी सिद्ध करून आपण जसा मंगल कलश भरला आहे त्या मंगल कलशामध्ये तुम्ही त्या कवड्या भरू शकता. मंगल कलश कसा भरावा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. या दिवशी तुम्ही कवड्या आणून त्या सिद्ध करून जर तुमच्या देवघरामध्ये ठेवल्या तर अतिशय उत्तम, ती सेवा तुम्हाला यश देईल, आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी मदत करेल. तर त्यामुळे तुम्ही या दिवशी नाही काही जमलं तर कवड्या तरी आवर्जून खरेदी करा. बघा, माता लक्ष्मीला प्रिय असलेल्या वस्तू जसं की गोमती चक्र झालं, गुंजा असतात बघा, ज्या तुम्हाला कुठल्याही पूजा साहित्याच्या दुकानामध्ये मिळून जाईल. तर ह्या वस्तू काही फार काही महाग नाही आहेत, त्यामुळे तुम्ही ह्या वस्तू खरेदी करू शकता. तर ह्या वस्तू या दिवशी खरेदी करून तुम्ही देवघरामध्ये ठेवून त्याची पूजा करून नंतर तुम्ही त्या वापरू शकता. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघितलं की आपल्याला सोनं चांदी खरेदी करणं शक्य झालं नाही, तर ह्या ज्या मी ज्या वस्तू सांगितल्या त्यापैकी एक वस्तू हा आणि एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही मातीचं भांडं खरेदी करू शकता. या दिवशी मातीच्या मटक्याला खूप जास्त महत्त्व आहे, त्यामुळे तुम्ही मातीचं पात्र एक खरेदी करू शकता. आणि हे पात्रामध्ये पाणी भरून तुम्ही एखाद्याला जर गरजूला दान दिलं तर त्याच्यासारखं पुण्य नाही. बघा, तुम्ही हे एक मातीचं भांडं घ्या, त्यामध्ये पाणी भरा आणि एखाद्या गरजूला दान करा. त्याचबरोबर नसेल दान करायचं तर तुम्ही स्वतःच्या घरच्यासाठी तरी एक मातीचं भांडं आवर्जून खरेदी करा. तर ह्या वस्तू आहेत, ह्या काही महाग नाही आहेत, तुम्ही घेऊ शकता. आणि अक्षय तृतीयेला पूजा कशी करावी, अक्षय कलश कसा भरावा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. व्हिडिओची माहिती जर तुम्हाला आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय गजानन.